महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं आणि दीड महिन्यानंतर या महाशयाने विधानसभा आणि म्हणून या हॉटेलचा आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा दुव्यान्वयी संबंध नाही. काय संबंध येतो राजीनामा देण्याचा? एखादी व्यक्ती महिला का धंदा करू शकत नाही का? व्यवसाय करू शकत नाही का? आणि ज्यांनी चालवणारी व्यक्ती आहे बघा, यामध्ये ऑब्स्कीन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळाचे ऍक्ट मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे नियम सोळा मध्ये की जो जी व्यक्ती जो इसम सदर हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल, असं नियम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि हे महाशय हे दारूचा ऍक्ट सांगतायत, ते मुंबई ऍक्ट सांगतायत, ते महाशय दिशाभूल करतायत आपल्या सगळ्यांची. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 तेच विषय येत आहेत. तुम्ही लायसन्स जमा केले, लायसन्स जमा केले, आम्ही जमा केलेले पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं.